तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आपण पुन्हा चाललोय सायखेडा बाजार. हे बघू शकता मित्रांनो, आपले कोकरे आता गाड्यांमध्ये भरून चाललोय मित्रांनो. हे बघू शकता माझ्या पाठीमागं आता वाटाणे चालू आहे मित्रांनो. आता वाटाणा प्रवास चालू आहे. तर आता रात्रीचे एक दीड वाजले मित्रांनो आणि रात्रीचे एक दीड नंतर हा आमचा प्रवास चालू आहे. बघू शकता गाडीला कशा प्रकारे आम्ही दोरी बांधलेले. या अशा प्रकारे दोरी बांधलेली मित्रांनो. या अशा प्रकारे दोरी बांधून घेतली, कारण कोकरं खाली कुदायला नाही पाहिजे. आणि खालच्या कप्प्यात एक को खालच्या कप्प्यात पण कोकरे, हे नको दाखवायला. त्यानंतर वर पण कोकरे. तर अशा प्रकारे आमच्या सायखेडा बाजारात चालू आहे मित्रांनो रात्रीचा प्रवास. तर असं असतं मित्रांनो, रात्रभर जा जायला टाइम लागून जातो मित्रांनो, कारण सायखेडा आमच्यापासून लांब आहे ना. त्याच्यामुळं तुम्हाला मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये सायखेडा व्हिडिओमध्ये जास्त काही दाखवता आलं नाही. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वांना संपूर्ण सायखेडा बाजार आणि भाव वगैरे सर्व काही तुम्हाला दाखव. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे गाडीमध्ये पूर्ण कोकरे भरले भरेले. हे बघू शकता, हे खालच्या कप्प्यामध्ये मित्रांनो हे सारे कोकरे. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता मित्रांनो, हे इथं पण कोकरे टाकेल मित्रांनो. तर या या फळ्या आहे मित्रांनो, या फळ्यांवर कारण एवढे कोकरे मित्रांनो एका ह्याच्यात मात नाही, त्याच्यामुळं टाकून घ्यावं लागते मित्रांनो. डबल राहिलं तर मोकळे मोकळा माल राहतो मित्रांनो आणि काही अडचण येत नाही. बघू शकता, बघू शकता मित्रांनो, हा असा आहे मित्रांनो रात्रीचा प्रवास सायखेडा. बघू शकता किती रांग लागली मित्रांनो गाड्या कोकरांची, पूर्ण कोकरे.
आता येणार होते.
मित्रांनो हे पूर्ण प्रवास हा सायखेडा जाणार आहे. हे बघू शकता.
रेल्वेचा गेट बंद होता, त्याच्यामुळं थांबल्या होत्या गाड्या. चालू आहे अजून. आज खूप जास्त लेट झाला आम्हाला. हे बघू शकता, पाठीमागं पण गाड्या आहे आणि पुढं पण गाड्या आहे. तर अजून भरपूर जण याय येऊ राहिले मित्रांनो. आलो मित्रांनो सायखेडा. हे पा मित्रांनो, हे पावती फाडत असते. खूप किती कोकर आहे का. आणि ही पावती मित्रांनो आपण कोकरं हे बघू शकता मित्रांनो. अजून बाप बाबा बघू शकता किती गाड्या
अय आका, ट्रॅक्टर मध्ये कोकरे भरून आलेले.
इथं बघू शकता मित्रांनो. ट्रॅक्टरमध्ये पण कोकरे. रॉयल मेंढपाळ म्हणल्यावर मेंढपाळ काही करू शकतो. बघू शकता आता सायखेडामध्ये म्हणजे मार्केटमध्ये एंट्री मारली. ही सायखेडा मार्केटचा परिसर आहे. हे बघू शकता गाड्या, हे जेवढं गाड्या मित्रांनो एवढे कोकरे घेऊन येले. आता चालू एंट्री मारली आता. बापा रे बापा रे, खूप गर्दी आहे मित्रांनो आज बी. मागच्या हप्त्याला पण लय जास्त गर्दी होती आणि आता या हप्त्याला पण लय गर्दी वाटते मित्रांनो. बघू शकता मित्रांनो किती पब्लिक आहे. बघू शकता मार्केट केलं या मार्केट. बघू शकता गाड्या, बघू शकता मार्केट. बघू शकता ते पूर्ण मार्केट. नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपला सायखेडा बाजार. हे असे कोकर मेंढर हे बघू शकता. हे अशा प्रकारे कोकर आहे मित्रांनो. हे पहा मेंढ्या बघू शकता मित्रांनो, मोठाले जावळी, लहानाले कोकर हे बघू शकता.
हे बघू शकता मित्रांनो, हा माल अजून देल नाही. हे बघू शकता, हे ठोसावून गेले. हे हे बघू शकता मित्रांनो, भरपूर अशी गर्दी आहे. बघू शकता इथे मेंढ्या बकऱ्या, हे बाकीचा माल भरावून झाला गाड्यांनी. हे बघू शकता इथं नाश्ता सेंटर, इथं मित्रांनो चहा पाणी नाश्ता. हे बघू शकता, बघू शकता मित्रांनो सायखेड्यात आता नंदा पण येईल चहा पिऊ राहिला. इथं किराणा गाडी म्हणजे पुड्या पाड्या, तसंच इथं बकऱ्या कळड आहे मित्रांनो. इथं सर्व गाड्या मित्रांनो बाकीच्या इकडे लावले बाकीच्या. मित्रांनो आम्हाला आमची गाडी सापडत नव्हती, पण तरी पण आम्ही आता सापडवली बा. इथं एवढ्या गाड्या लावले कांदा मार्केट. तर निघालो मित्रांनो वापस साईखेड्यावरून. हे बघू शकता वापस निघालोय आता गावाकडं. बघू शकता मित्रांनो डबल चक्कर आले. तर निघालो आता. आणि तुम्हाला साईखेड्यामधली कोणती जर काही गोष्ट माहीत नसली तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बनवण्याचा प्रयत्न करेन. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवा मित्रांनो. तुम्ही कमेंट करून सांगा की भाऊ कोणती गोष्ट तुम्हाला पाहिजे होती, तर ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघू शकता मित्रांनो, भरपूर अशी मोठी नदी आहे, हे बघू शकता. तर या नदीमध्ये मित्रांनो ते उगेले, त्याच्यामुळे हे बघू शकता म्हणजे एवढा
नारायण इथं पाणी अय अक्का, इथं पाणी आता का
मग पाणी येते.
इथं अन्वय पडवर सारा
हा मग मित्रांनो साईखेड्यामध्ये नुसते कोकरच नाही येत मित्रांनो, तर कांदा मार्केट पण आहे ते.
उघड्यांचं पार.
का रे? अय अक्का, दिलेली अजून रिटर्न नाही.
हे मित्रांनो, हे गाडी जे दिसू राहिल्या मित्रांनो, आता हे कोकरे विकून वापस अं, निघाल्या मित्रांनो, बघू शकता.